नमस्कार. तुमच्यापैकी बऱ्याच जणांना कुंकुमादी तेल माहीत असेल. युट्यूबवर अनेक व्हिडिओज असतात, वैद्य पण कुंकुमादी तेल प्रिस्क्राईब करतात. तर याचे नक्की काय काय फायदे आहेत, त्याने चेहऱ्यावरचे वांगाचे डाग, काळपटाचे डाग, नंतर चेहऱ्यावरच्या सुरकुत्या हे सगळं कमी व्हायला खरंच मदत होते का, हे किती दिवस वापरलं पाहिजे, हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. याशिवाय हे तेल कोणी वापरता कामा नये, म्हणजे कॉन्ट्राइंडिकेशन्स काय काय आहेत, कुठल्या स्किन कंडिशनमध्ये ते चालत नाही, हे पण आपण बघणार आहोत. वापरण्याची योग्य पद्धत काय आहे ते पण मी आज तुम्हाला सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मी डॉक्टर दीप्ती कंधारे, Manasa wellness सगळ्यांचं मनापासून स्वागत. तर सुरुवातीला कुंकुमादी तेलाचे इन्ग्रेडियंट्स काय आहेत ते थोडक्यात तुम्हाला सांगते. कारण कोणतीही गोष्ट तुम्ही आता युट्यूबवर बघून एखादी गोष्ट चालू करता, म्हणजे जेव्हा तुम्ही डॉक्टरकडनं प्रिस्क्रिप्शन नाही घेतलं तर तुम्हाला काही बेसिक गोष्टी, इन्ग्रेडियंट्स काय आहेत, नंतर त्यांनी कसा फायदा होतो हे माहीत पाहिजे. तर इन्ग्रेडियंट्समध्ये बेस जो असतो म्हणजे कुठल्या तेलामध्ये बनवलं जातं, तर तिळाच्या तेलामध्ये बनवलं जातं. याच्यामध्ये अनेक वर्णीय वनस्पती आहेत. वर्ण्य म्हणजे जी चेहऱ्याचा वर्ण सुधारतात, रंग किंवा कॉम्प्लेक्शन चांगलं येतं, तर अशा वनस्पती आहेत. कोणत्या आहेत तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कुंकुम. कुंकुम म्हणजे केशर आहे, नंतर उशीर म्हणजे वाळा आहे, ज्येष्ठमध आहे, कमळ आहे, नंतर मंजिष्ठा. मंजिष्ठा ही पण चेहऱ्यासाठी, चेहऱ्याचा रंग सुधारण्यासाठी अनेक स्किन कंडिशन्समध्ये अतिशय उपयुक्त अशी वनस्पती आहे. तर ह्या सगळ्या वनस्पतींचं कॉम्बिनेशन ते तेल बनवताना वापरलं जातं. अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे ह्याच्यामध्ये अजाक्षीर, अजाक्षीर म्हणजे गोट मिल्क म्हणजे बकरीचं दूध हे वापरलेलं आहे. बकरीचं दूध हे का वापरलं असेल बरं, तर बकरीचं दूध हे चेहऱ्यावरचे वांगाचे डाग घालवण्यासाठी अतिशय उपयोगी आहे. मी मध्ये एक व्हिडिओ बनवला होता, त्याच्यात पण हे कसं लावायचं, याचा काय उपयोग आहे हे सांगितलंय, तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देईनच. तर असं हे तेल आहे, त्यामुळे अर्थात ह्याचं आयुर्वेदामध्ये ह्याचा उद्देश किंवा ह्याचा उपयोग कुठे सांगितला आहे, तर नीलिका पीडका व्यंगहा, म्हणजे नीलिका म्हणजे जे निळसर डाग म्हणजे वांगाचे डाग, पण ते पण साधारण दोन प्रकारामध्ये असतात. एक असतात जे काळपट असतात आणि दुसरे असतात जे थोडेसे निळसर काळपट. हे दोन्ही प्रकारचे डाग म्हणजे नीलिका आणि व्यंग या दोन्ही प्रकारच्या डागांसाठी या तेलाचा अतिशय उत्तम उपयोग होतो. त्यामुळे जर तुम्हाला लवकर वयात किंवा उशिरा वयात असे जर चेहऱ्यावर बटरफ्लाय शेप वांगाचे डाग आलेले असतील, ज्याला आपण हायपर पिगमेंटेशन असं म्हणतो, तर त्यासाठी यावर अतिशय उपयोग होतो. म्हणजे तुम्ही रोज हे तेल वापरलं तर त्याने तुम्हाला नक्की फायदा होतो.
आता याचा दुसरा महत्त्वाचा फायदा, चेहऱ्यावरच्या सुरकुत्या कमी करण्यासाठी म्हणजे अँटी एजिंग म्हणून पण हे तेल उपयोगी आहे. हळूहळू आपल्या स्किनमधलं कोलाजन कमी होतं, म्हणजे थोडक्यात सांगायचं तर रुक्षता यायला लागते. जो तरुणपणी नॅचरल ग्लो असतो तो राहत नाही, म्हणजे तेज थोडं कमी होतं. तर हा जो रुक्षपणा आहे तो भरून काढण्यासाठी, चेहऱ्याला स्निग्धता आणण्यासाठी या तेलाचा खूप चांगला उपयोग होतो. त्यामुळे फाईन लाईन्स म्हणजे सुरकुत्या येण्याचं प्रमाण हे थोडंसं कमी होतं. नंतर याचा तिसरा उपयोग काय आहे, तर अर्थातच तुम्हाला एवढ्यावरनं कळलं असेल की तेल आहे म्हणजे ते स्निग्ध आहे, म्हणजे वृक्षाच्या ऑपोजिट आहे. म्हणजे ज्यांची स्किन ही ओरिजिनली रुक्ष आहे, कोरडी आहे, ज्यांची प्रकृती वात प्रकृती आहे, म्हणजे ओव्हरऑल स्किन ही कोरडी असते, तर त्यांच्यासाठी हे तेल अगदी तरुणपणापासून वापरलं तरी पण चालेल. तरुण मुली आजकाल त्यांचं जे काही स्किन रुटीन असतं त्यामुळे त्याच्यामध्ये बरेच काय काय मॉइश्चरायझर्स, बरेच क्रीम्स वापरत असतात, तर त्याऐवजी त्यांनी हे आपल्याकडचं हर्बल म्हणजे जे अतिशय नॅचरल आहे, ज्याचे काहीही साईड इफेक्ट्स नाही, तर हे तेल वापरायला काहीच हरकत नाही. यानंतर एक अतिशय महत्त्वाचा मुद्दा तरुण मुलींसाठी की ज्या फेअरनेस क्रीम्स वापरतात, वेगवेगळे प्रॉडक्ट्स वापरतात, नंतर कुठलं कोरियन ग्लास स्किन चॅलेंजेस करतात, इतका खटाटोप करतात, तर त्या मुलींनी तरुणपणी हे तेल वापरावं. ह्यानी वर्ण सुधारण्यासाठी मदत होते आणि जसं मी म्हटलं मगाशी तसंही कोणतेही केमिकल्स नाहीत, त्यामुळे स्किनवर हार्श असा काही परिणाम होत नाही. पण अर्थातच ज्यांची स्किन सेन्सिटिव्ह आहे त्या सगळ्यांसाठी मी हे नेहमीच सांगते की तुम्ही आधी पॅच टेस्ट करा, म्हणजे हातावर एका छोट्याशा पॅचवर हे तेल पहिले लावायचं, थोडे एक दोन तास ठेवायचं आणि नंतर तुम्हाला अंदाज येतोच, म्हणजे एखाद्याला जर खरंच कुठल्याही गोष्टीची रिॲक्शन असेल तर तुम्हाला ते लगेच कळून येते. त्यामुळे पहिल्यांदा थोडा वेळ लावून ठेवायचं आणि नंतर ड्युरेशन वाढवायचं. बरं, यानंतर आता आपण बघूयात की हे तेल कोणी वापरू नये. तर अर्थातच ज्यांची स्किन ऑइली आहे किंवा इव्हन कॉम्बिनेशन स्किन आहे, तर असे ऑइली स्किन असणाऱ्या लोकांनी वैद्यांच्या सल्ल्याशिवाय मनाने वापरू नये. याशिवाय ज्यांना पिंपल्स ऍक्टिव्ह आहेत, म्हणजे एक पिंपल येतो नंतर जातो परत येतो, अशा प्रकारे पिंपल्सची टेंडन्सी आहे, तर त्यांनी पण हे तेल वापरू नये. कारण जरी हे तेल ॲब्झॉर्ब होत असलं तरी बऱ्याचदा पोर्स हे ब्लॉक होऊ शकतात, नंतर पिंपल्स किंवा अशा गोष्टी वाढू शकतात, त्यामुळे त्या लोकांनी सल्ल्याशिवाय वापरू नये. अजून एक महत्वाची गोष्ट म्हणजे हे तेल लावून तुम्ही लगेच बाहेर पडू नका, कारण बाहेर अर्थातच डस्ट असते, नंतर बरंच पोल्युशन असतं, तर नॅचरली या गोष्टी सगळ्या चेहऱ्यावर जास्ती बसणार, त्यामुळे बाहेर पडताना वापरायचं नाही. मग कधी वापरायचं, तर ज्यावेळी तुम्ही घरात असाल किंवा संध्याकाळी वगैरे जेव्हा बाहेरून याल तेव्हा चेहरा स्वच्छ धुवायचा आणि त्यानंतर एक दोन तीन थेंब घ्यायचे तेवढंच पुरतं, आणि ते असे छान गोलाकार पद्धतीने चेहऱ्यावर मसाज करून लावायचं.
दोन तीन थेंब घेऊन थोडंसं टॅप करून किंवा व्यवस्थित मसाज करून लावायचं. सुरुवातीला एक अर्धा तास ठेवा, मग नंतर कोमट किंवा साध्या पाण्याने धुवून टाका. नंतर हळूहळू तुम्हाला लक्षात येईल, जशी सवय होईल तसं थोडंसं जास्ती वेळ ठेवलं तरी पण चालेल. आता यानंतर महत्त्वाचा मुद्दा आणि बऱ्याच जणांचा प्रश्न असतो की याने किती दिवसात रिझल्ट येतात. तर बघा, ग्रंथामध्ये तर असं सांगितलंय की सप्ताहात म्हणजे एका आठवड्यामध्ये रिझल्ट येतात, तुमचा वर्ण छान होतो. तर आठवड्यामध्ये तुम्हाला काहीतरी फरक, थोडासा का होईना फरक हा दिसला पाहिजे. पण अर्थातच हे सरसकट सगळ्यांना असं नाही सांगता येणार. म्हणजे जर तुमचे वांग किंवा तुमचं जो काही स्किनचा जे काही कलर ब्लॅकिश किंवा असं काही जे झालेलं असेल ते जर तुम्हाला अनेक दिवस अनेक वर्ष असेल तर ते आठ दिवसात नक्कीच कमी नाही होणार. पण जर फॉर्च्युनेटली तुम्ही हा व्हिडिओ बघत असाल आणि तुम्हाला जस्ट सुरुवातच झाली आहे आणि तुम्ही लगेच लावायला सुरुवात केलं तर लवकर रिझल्ट येणार. त्यामुळे प्रत्येकाची कंडिशन कशी आहे, किती दिवस जुनं आहे याच्यावर तो इफेक्ट अवलंबून आहे. पण कमीत कमी आठ दिवस तरी लागतील थोडासा सुद्धा रिझल्ट यायला. तर हे तेल अशा पद्धतीने छान वापरून बघा आणि मला कमेंट करून नक्की कळवा की तुम्हाला याने रिझल्ट आला की नाही. तर असेच छान व्हिडिओज बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.